नमस्कार, मी योगेश सोनार, आपल्या YouTube channel Khandeshi A2Z Guide यावर तुमचं स्वागत आहे. आज बघणार आहे आपण बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये ज्या भरती निघलेली आहे त्याबद्दल आपण माहिती सविस्तर बघणार आहे. कुठल्या जागा आहेत, किती शिक्षण आहे, कुठल्या क्वालिफिकेशनवर ही भरती होणार आहे, कशा पद्धतीने होणार आहे, असं संपूर्ण माहिती या व्हिडिओ माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ क्लिप नका करा, पूर्ण बघा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या गरजू भाऊ आणि मित्रा मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर बृहन्मुंबई महानगरपालिका या ठिकाणी 690 जागांची भरती निघलेली आहे. पदाचे नाव असणार आहे कनिष्ठ अभियंता म्हणजे स्थापत्य, याच्या 250 जागा आहेत आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी विद्युत याच्या आहेत 130, दुय्यम अभियंता स्थापत्य याच्या आहेत 233, दुय्यम अभियंता यांत्रिकी विद्युत याच्या आहे 77. अशा टोटल मिळून 690 जागांची भरती निघलेली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता पाहिजे, तुमची 10वी झालेली पाहिजे, MSc IT झालेली पाहिजे आणि इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा ही पदवी झालेली पाहिजे. यापैकी तुमचं कुठलंही एक पदवी असेल, एक शिक्षण असेल, एक क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही याला अर्ज नक्की भरू शकता. वय पाहिजे तुमचं 18 ते 38. मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. फी असणार आहे खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागास प्रवर्गासाठी असणार आहे 900 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 16 डिसेंबर 2024. अधिक माहिती आणि या भरतीची सविस्तर जाहिरात मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे. तर ज्या पण भाऊजवळ टायपिंग झालेले आहे, MSc IT झालेले आहे, 10वी झालेले आहे किंवा तुम्ही इंजिनिअरिंग डिप्लोमा कंप्लीट करून इकडे तिकडे कंपनीमध्ये जॉब करताय, प्रायव्हेट ऑफिसमध्ये काम करताय, तर अशा भाऊ आणि बहिणींसाठी ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. परमनंट जागा राहणार आहेत, चांगल्या पदाच्या जागा असणार आहे, पगार वगैरे सर्व फॅसिलिटी तुम्हाला राज्य शासनाच्या लागू होणार आहेत. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या गरजू भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करा, कारण की कोणाची परिस्थितीमुळे ते इकडे तिकडे जॉबला लागले असतील, पैसे येत असतील, पण ही सरकारी नोकरी आहे, याच्यात तुम्ही अप्लाय करा, एखादी पुस्तक घ्या, चांगलं एक 2-3 महिने तुम्हाला वेळ भेटतो, त्या वेळेमध्ये तुम्ही चांगला वेळात वेळ काढून ते पुस्तक वाचा, अभ्यास करा, स्पर्धा परीक्षेचे पुस्तक वाचा आणि हे सुवर्ण संधीचा फायदा घ्या. बऱ्याच भरतींच्या मी व्हिडिओ बनवत असतो, पण आपल्या भाऊंनी बहिणींनी ते मनावर घेतलं पाहिजे, कारण की मी तुम्हाला रिक्वेस्ट करून एवढं सांगून मी भरपूर तुम्हाला सांगतो, रिक्वेस्ट करतो की जास्तीत जास्त भाऊ बहिणींनी याच्यामध्ये फॉर्म भरा, तुम्ही अप्लाय करा, नक्की तुम्ही सक्सेस होणार. आपण 10-100 दगड मारलं तर एखादी दगड आपल्याला लागल आणि आपला एखादी जे आपण एखादी जी मेहनत आहे ही आपली वाया जाणार नाही. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या भाऊ बहिणींपर्यंत शेअर करा, हा फॉर्म भरायला लावा, पुस्तकं वाचायला लावा, कारण की एकदाची वय गेले आपलं सगळं निघून जातं, नंतर आपलं वय गेल्यावर आपल्याला कोणी विचारत नाही. तुम्हाला ऑफिसमध्ये काय कुठल्याच भरतीला आपण चालत नाही वय गेल्यावर. तर जोपर्यंत वय आहे तोपर्यंत लढा, स्वतःसाठी, आपल्या भविष्यासाठी, आपल्या स्वप्नांसाठी लढा, आपल्या आईवडिलांचे कष्ट बघा आणि ते साकार करण्याच्या मागे पळा. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, आणि तुम्ही कधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन भरतींचे मी व्हिडिओ आपल्या आपल्या चॅनलवर टाकत असतो, तर तुम्ही चांगलं प्रेम देताय, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.